CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गोरेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. गोरेगाव तालुक्यातील छप्पन्न ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी आरक्षण प्रक्रिया मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ला गोरेगाव पंचायत समितीच्या सभागृहात पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी प्रज्ञा भुकारे यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया शांततेत पार पडली. यामध्ये अठ्ठावीस महिला व अठ्ठावीस पुरुष उमेदवारांना सरपंच पदासाठी संधी मिळाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील स्त्री पुरुष समानतेचा आदर्श ठेवण्यात आले आहे. या प्रसंगी सभापती चित्रालेखाताई चौधरी, उपसभापती रामेश्वरजी महारवाडे, माजी सभापती झुमकलाताई बिसेन व नायब तहसीलदार मॅडम राजश्री मल्लेवार, गट विकास अधिकारी हेमराजजी गौतम, माजी सभापती मनोज बोपचे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अनुसूचित जाती सात ग्रामपंचायती, अनुसूचित जमाती आठ ग्रामपंचायती, इतर प्रवर्ग पंधरा ग्रामपंचायती, खुला प्रवर्गासाठी सव्वीस ग्रामपंचायती आरक्षित आहेत. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.